मित्रांनो आणि मैत्रिणींनो, दिवाळीच्या प्रकाशाचे 6 अध्याय या खास सिरीजमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. काल आपण नरक चतुर्थीला आंतरिक अंधारावर विजय मिळवला. आज आहे या संपूर्ण उत्सवाचा केंद्रबिंदू म्हणजेच लक्ष्मीपूजन. तुम्हाला एक गोष्ट माहीत आहे का? आपण देवी लक्ष्मीची पूजा अमावास्येच्या रात्री का करतो, जी सर्वात जास्त अंधारी रात्र असते? प्रकाशाच्या सणाला अमावास्येची रात्र का निवडली जाते? लक्ष्मी आणि अंधाराचा नेमका काय संबंध आहे? आणि या दिवशी आपण ज्या संपत्तीची पूजा करतो ती केवळ पैसा आहे की त्यामागे काहीतरी मोठी आर्थिक स्थिरता आणि व्यवस्थापन दडलेली आहे? आज आपण ह्याच प्रश्नांची उत्तरं शोधणार आहोत. यंदा लक्ष्मीपूजन मंगळवारी 21 ऑक्टोबरला आले आहे आणि लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त 6:48 सुरू होऊन 8:20 संपणार आहे. लक्ष्मीपूजन कार्तिक महिन्याच्या अमावास्येच्या दिवशी केली जाते. या दिवसाला दीपावली किंवा दिवाळी म्हणतात. दीप म्हणजे दिवा आणि आवली म्हणजे रांग. या दिवशी आपण लाखो दिवे लावून अंधाऱ्या रात्रीला प्रकाशात बदलतो. हा केवळ उत्सव नाही, तर हे अज्ञान आणि नकारात्मकतेवर ज्ञानाचा विजय दर्शवणारे प्रतीक आहे. पौराणिक कथेनुसार याच दिवशी भगवान राम 14 वर्षाचा वनवास संपवून अयोध्येत परतले होते. त्यांच्या स्वागतासाठी अयोध्येतील लोकांनी संपूर्ण नगरी दिव्यांनी उजळून टाकली होती. दिवाळी आपल्याला शिकवते की आयुष्यात कितीही अंधार असला तरी आपल्या प्रयत्नांचा आणि सकारात्मकतेचा एक छोटासा दिवा संपूर्ण अंधार दूर करू शकतो. लक्ष्मीपूजन म्हणजे फक्त संपत्तीची पूजा नाही. देवी लक्ष्मी ही ऐश्वर, समृद्धी आणि सुव्यवस्थेची देवता आहे. या दिवशी आपण लक्ष्मी सोबतच कुबेराची म्हणजेच धनाच्या रक्षकाची आणि गणेशाची म्हणजेच बुद्धीचे देवता यांची पूजा करतो. याचा साधा आणि सरळ अर्थ म्हणजे बुद्धीशिवाय लक्ष्मी निरुपयोगी आहे. गणेश म्हणजेच बुद्धीसोबत लक्ष्मीची पूजा केली जाते, कारण बुद्धीचा योग्य वापर केल्याशिवाय लक्ष्मी टिकत नाही. आता आपण व्यवस्थापन महत्व बघूया. लक्ष्मी येण्यापेक्षा ती टिकवणे जास्त महत्वाचे आहे. कुबेर आपल्याला शिकवतो की संपत्तीचे योग्य नियोजन आणि व्यवस्थापन करणे किती आवश्यक आहे ते. अमावस्या आणि स्थिरता. अमावस्या ही चंद्र स्थिर होण्याची तिथी आहे. ह्या स्थिरतेची वेळ आपण लक्ष्मीची पूजा करतो, जेणेकरून आपल्याला घरात आर्थिक स्थिरता टिकून राहील. वर्तमान जीवनात लक्ष्मीपूजनाची शिकवण हा सण आजही आपल्याला यशस्वी जीवनासाठी महत्वाचे धडे देतो. आता आर्थिक शिस्त बघूया. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपण वर्षाचा हिशोब पूर्ण करतो. हा दिवस आपल्याला आपल्या खर्चाचा आणि गुंतवणुकीचा गहन विचार करायला शिकवतो. आपल्याला अनावश्यक गरजा बाजूला सारून भविष्यासाठी बचत करणे हीच खरी लक्ष्मी पूजा आहे. दिव्यांची रोषणाई आपल्याला हे आठवण करून देते की आपल्या आयुष्यात ज्ञान आणि शिक्षण हे सर्वात मोठे प्रकाश स्तोत्र आहे. अंधाऱ्या काळातही ज्ञानाचा दिवा आपल्याला मार्ग दाखवतो. अमावास्येची रात्र संपून दुसऱ्या दिवशी पहाट होते. त्याचप्रमाणे लक्ष्मीपूजन आपल्याला जुन्या आर्थिक चुका विसरून एका नव्या शिस्तबद्ध आर्थिक वर्षाची सुरुवात करण्याची प्रेरणा देतो. तर मैत्रिणींनो, या दिवाळीत तुम्ही तुमच्या आर्थिक आयुष्यात कोणता एक नवा दिवा अर्थात उत्तम सवय सुरू करणार आहात? मला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बलिप्रतिपदाचे खास महत्त्व जाणून घेऊया. तोपर्यंत जय लक्ष्मी माता.